जय हरी जय हरी, राधे राधे, जय श्री कृष्णा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, हरी ओम विठ्ठला. श्री अर्धनारी नटेश्वर मंदिर, श्रीक्षेत्र वेळापुर, जिल्हा सोलापूर. भीमाचा मुलगा घटोत्कच यांनी बांधलेले हे पुरात अतिपुरातन मंदिर आहे. श- शंकराचं प्राचीन मंदिर. बारव. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. ओम. पूर्ण मूर्तीच्या महिरपीवर पूर्ण दशावतार कोरलेले आहेत आणि शिवपार्वतीची मूर्ती आहे. इतर मंदिरात शालुंका असते, इथे शिवपार्वतीची मूर्ती आहे. खाली शंकराची पिंडी, शालुंका. ओम नम शिवाय. हमारा तो
पिंड आहे, पिंडीवरती साळुंका आहे. या साळुंकेमध्ये शिव आणि पार्वती आहेत, दोघंही आहेत आमच्या शिवलिंगामध्ये. जटेमध्ये चंद्रसूर्य आहेत. आता मूर्तीला कपडे असल्यामुळे जास्त तुम्हाला लक्षात येणार नाही. या ठिकाणी ब्रह्म आहेत, या ठिकाणी विष्णू आहेत. ब्रह्मा विष्णू महेश तिघे आहेत. या बाजूला चार आणि या बाजूला चार असे अष्टगण आहेत देवांचे. यम कुबेर इंद्र हे कीर्तिमुख आहे. महादेवांना चार हात आहेत, एक हातात जपमाळा, एक हातात त्रिशूळ आहे, एक हात आईसाहेबांच्या कमरेवरती आहे, एक हातामध्ये शेष पकडले महादेवांनी आईसाहेबांच्या डोक्यावरती.
हां. हो हो.
आईसाहेबांना दोन हात आहेत, एक हातात शस्त्र आहे, इथं अंकुश आहे आणि एक हात महादेवांच्या खांद्यावरती आहे या ठिकाणी.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
दिसला?
हो.
हे अशी अलंगीन खाली गणपती आणि सरस्वती या ठिकाणी.
हम्म, हम्म, हम्म.
स्वयंभू आहेत ना
हो.
या ठिकाणी नंदी आहेत आणि हे भृंगी ऋषी,
हम्म.
ते कोण?
भृंगी भृंगी ऋषी म्हणतात.
भृंगी ऋषी.
भृंग ऋषी, हां,
भृंगी ऋषी.
हा.
ठीक आहे, धन्यवाद.
आणि या ठिकाणी गजलक्ष्मी आहे, गणपती नाही वरती.
हां हां, गजलक्ष्मी, हो, ही गजलक्ष्मी आहे.
हे गजलक्ष्मी.
किती जरी जुनं बघितलं तरी गणपतीच दिसतो.
नाही नाही, ते ओ पांडवकालीन
पांडवकालीन मंदिर आहे.
हे पुस्तकं वगैरे नाही का याच्यामध्ये?
ऋषींसाठी शिवा आणि पार्वती दोघांनाही त्यांनी आमंत्रण केले.
या शांडिल्य. शांडिल्य शांडिल्य म्हणजे
आमंत्रण केले
शांडिल्य ऋषींनी या ठिकाणी तपश्चर्या केली पलीकडच्या बाजूला.
तपश्चर्या.
इकडे पलीकडच्या बाजूला.
शांडिल्य ऋषी म्हणजे महातपस्वी.
हा, नाहीतर असं कुठंच कुठंच नाही ना.
ते आमच्या कथा साम्राज्यामध्ये ग्रंथ आला आहे. शांडिल्य ऋषी गौतम म्हणजे आणि योजो तुम्ही सांगितलं भृगु ऋषी.
बारा ज्योतिर्लिंगात सुद्धा आपल्याला मूर्ती नाही आहे बघायला.
भृगु ऋषी आहे ना, त्याचा मुलगा च्यवन ऋषी.
हो,
च्यवन ऋषी.
ठिकाणी शांडिल्य ऋषींनी तपश्चर्या केलेली आहे.
हां
आता हे त्याकडे आपण आज दंडकारण्यामध्ये राहतोय, हे दंडकारण्य आहे त्याच्यामध्ये.
हां हां
हा, पण आता हे नंतर मंदिर वगैरे बांध बांधले ना पांडव कालामध्ये, त्यावेळेस ते तिथं शिवलिंग नव्हतं, म्हणजे ते त्यांनी जे बसण्याचं ठिकाण आहे, पूजा करण्यासाठी वगैरे त्यांनी ते बनवलं गेलेलं आहे. हा,
शांडिल्य ऋषींची तपस्थली.
ते छोटंसं असतं.
हां किती मोठं आहे बघा ना,
इथं आहे ते फार उंच आहे.
हां, स्फटिकाचं शिवलिंग.
किती मोठं शिवलिंग, स्फटिक शिवलिंग.
हो
दादा त्याचा उच्चार करा, म्हणजे आपल्याला कोणाला सांगायला असं शिवलिंग.
हो, हे स्फटिकाचं शिवलिंग आहे, अति दुर्मिळ.
आणि शांडिल्याचं नाव घ्या मात्र, आणि तपश्चर्या भूमी तपभूमी स्थळ.
हां, शांडिल्य ऋषींची तपस्थळी तपस्थळी तपस्थळी.
आजोबांना विचारलं त्यावेळेस आजोबांनी सांगितलं की शिव आणि पार्वती दोघंही अंगावरती वस्त्र नाही आहेत, अलंकारावरच वस्त्र आहे.
हं. हां, हो, बघितलं बघितलं.
तुम्ही बघितलं ना वरती फोटो, म्हणजे नंदी लाजले गेलाय,
लाजलं गेलं आहे म्हणून नंदीने मान फिरवली ती.
फिरवलेले आहे.
हां,
आता हे असलंच चालतं
नंदीने मान फिरवलेली आहे.
दर्शन घेतलं
नाही, आता सुद्धा घेतात लोक.
असं मोकाट फिरते पण कामाला.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय.